Hey, welcome back to my YouTube family. मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते पुन्हा एकदा भारती नर्सिंग क्लासमध्ये. तर आजच्या क्लासमध्ये आपण शिकणार आहे स्टर्नम म्हणजेच उरोस्थी, मराठीमध्ये त्यालाच उरोस्थी असे म्हणतात. हा क्वेश्चन तुम्हाला पाच मार्क्ससाठी एन एम आणि जी एन एम पाच मार्क्ससाठी येतो. तर सर्वप्रथम व्हिडिओ सुरू करण्याआधी जर चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकन घंटीलासुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन ही सर्वात आधी मिळावी. आणि आपले जे काही मराठा मराठी मित्रमैत्रिणी असतील त्यांनासुद्धा हँडरायटिंग नोट्स प्रोव्हाइड करा आणि व्हिडिओला प्लीज लाईक करत जावा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरू करूया व्हिडिओला. तर आजचा चॅप्टर आपला स्टर्नम. स्टर्नम म्हणजेच काय, स्टर्नम कसं आहे? तर या हाडाला छातीचे हाड असे म्हणतात. या स्टर्नमला काय म्हणतात मराठीमध्ये? उरोस्थी. तर तसेच या हाडाला छात छातीचे हाड असे म्हणतात किंवा ब्रेस्ट बोन असेही म्हणतात. हे हाड चपटे असल्यामुळे त्याला दोन पृष्ठभाग पट्टीप्रमाणे आहेत. तर हे हाड कसं आहे तर डायग्राममध्ये तुम्ही पाहू शकता. हे हाड चपटे असल्यामुळे त्याला दोन पृष्ठभाग पट्टीप्रमाणे असून त्याची रुंदी सुमारे, आता त्याची रुंदी कशी आहे, सुमारे तीन सेमी आणि लांबी सुमारे सतरा सेमी असते. लांबी ही सतरा सेमी तर रुंदी तीन सेमी असते. त्याचे तीन भाग पुढीलप्रमाणे. आता याचे तीन भाग आहेत हे पुढीलप्रमाणे. तर पहिला भाग आहे याचा स्टर्नल, जो आपला त्रिकोणासारखा आकाराचा दिसतो तो म्हणजे सर्वात वरचं टोक, ते म्हणजे स्टर्नल. नेक्स्ट आहे नॉच आणि मधला जो आहे तो मॅन्युमेब्रियम्स बॉडी, त्याच्याच खालचं म्हणजे बॉडी आणि ऑक्सिपाईन प्रोसेस. तर अशा प्रकारचे याचे तीन भाग. तर मॅन्युमेब्रियम स्टर्नी हा स्टर्नम सर्वात वरील भाग असून, तर हा काय स्टर्नमचा सरील सर्वात वरील भाग, सर्वात वरील भाग असून यांच्यावरील किनाऱ्यावर, आता याच्या जे काही किनारे आहेत त्यावर मध्यभागी खाचा आहे. आता याच्या जो मध्यभागी आहे तो एक खाचा आहे आणि तिला सुप्रा सुप्रास्टर्नम नॉट्स असे म्हणतात. तर यालाच मध्यभागाचे काय म्हणतात, त्याला जो खाचा आहे त्याला सुप्रास्टर्नम असे नॉट्स असे म्हणतात किंवा किंवा कॅव्हिकल नॉट्स असेही म्हणतात. तर यालाच बरगड्याची पहिली जोडी, आता यालाच बरगड्याची पहिली ब जोडी म्हणजे मॅनिमेब्रियम्स वर नॉटच्या खालील बाजू जोडलेली असते. तर यालाच जे काय आहे बरगड्याची जी पहिली जोडी असते त्यालाच मॅनिमेब्रियमच्या खाली जोडलेली असते.
जोडलेल्यावर नॉचच्या मॅन्युब्रियम आणि नॉच यातील सांध्यामध्ये काठीचा थर असल्यामुळे त्यात थोड्या प्रमाणात हालचाल होऊ शकते. आता यालाच मॅन्युब्रियम जोडलेल्यावर जे काही नॉटचा मॅन्युब्रियम आणि नॉटच्या खा आतील जो सांध्या सांध्यामध्ये कर्टिसचा थर असल्यामुळे, आता सांध्यामध्ये जो काय आहे कर्टिसचा थर असल्यामुळे थर असल्यामुळे त्यात थोड्या प्रमाणात त्याच्यामध्ये थोड्या प्रमाणात हालचाल होऊ शकते. या ठिकाणी जो कोन होतो, आता या ठिकाणी जो कोन होतो, ज्या ठिकाणी हालचाल होते त्या ठिकाणी एक कोन तयार होतो, तर त्या कोनाला काय म्हणतात? त्या कोनाला गुडगुडीचा किंवा गुडगुडीचा कोन असे म्हणतात, सॉरी गुडविंगचा कोन असे म्हणतात. ग्लॅडिओलस नेक्स्ट आहे आपला ग्लॅडिओलस किंवा अंग. ही तिन्ही भागापैकी हा भाग सर्वात मोठा, अरुंद आणि पट्टीसारखा आहे. तर आता याच्या अगोदर पाहिलं आपण ना मॅन्युब्रियम, नेक्स्ट आहे ग्लॅली ग्लॅडिओलस. हा भाग कसा आहे तर सर्वात मोठा आणि अरुंद आणि पट्टीसारखा, सर्वात मोठा आहे आणि अरुंद एका पट्टीसारखा आहे. या भागालाच डाव्या व उजव्या, या भागाला काय आहे डाव्या आणि उजव्या बरगड्या जोडण्यासाठी एक खाचा आहे. तर अशा प्रकारचा आपला स्टर्नम आहे. तर याला डाव्या आणि उजव्या भागाला जोडण्यासाठी एक खाचा आहे. प्रत्येक खाच्यात, आता या प्रत्येक खाच्यामध्ये एक या प्रमाणे तिसऱ्या, आता प्रत्येक खाच्यामध्ये काय आहे तर प्रमाणे तिसऱ्या जोडीपासून, तिसऱ्या जो आपला जसाच खाचा तयार होतो त्याच्या तिसऱ्या जोडीपासून तर सातव्या फास्यापर्यंत सातव्या फाशापर्यंत जोडलेला असतात. बरगडची जी सातवी सातवी जोडी म्हणजे ग्लॅडिओलस आणि झिपाई सिपाई फाटा या सांध्यावर जोडलेले आहे. सिपाईस प्रोसेस नेक्स्ट आहे, तिसरा पॉईंट म्हणतो म्हणजे सिपाईस प्रोसेस. हा सर्वात खालील व टोकदार भाग आहे. सिपाईस प्रोसेस या ठिकाणी म्हणजे आकृतीमध्ये आपण बघितलं डायग्राममध्ये सिपाईस प्रोसेस हा सर्वात खालचा आणि टोकदार भाग आहे. हा सर्वात खालील व टोकदार भाग आहे. या टोकाला झिपी स्टर्नम असे म्हणतात. तर या भागाला काय म्हणतात, जो खालचा टोकदार भाग आहे त्याला झिपी स्टर्नम असे म्हणतात. बालवयात झिपी स्टर्नम कर्टिलेजच्या कर्टिलेजचे असते. आता बालवया म्हणजे जे लहान बालक आहेत त्यांना म्हणते त्यांच्यामध्ये हे स्टर्नम कसे आहे तर कर्टिलेजचे असते व नंतर ते मोठेपणी त्याच्या हात हाडात रूपांतर होते. आता जे लहान असते त्याच्यामध्ये कर्टिलेजचे असते आणि ज्यावेळेस जसे जसे मोठे होते ते त्याचं रूपांतर कशामध्ये होते, तर एका हाडामध्ये त्याचे रूपांतर होते. नेक्स्ट आहे पोटचे सेक्टप स्नायू या झिपायसिक प्रोसेसला जोडलेले असतात. आता जे प्रो पोटाचे ते सेक्टप असतात ते या स्नायूंना झिपाईस प्रोसेसला जोडलेले असतात. बरगड्या फासळ्या म्हणजेच बरगड्या फासळ्या. नेक्स्ट पॉईंट आहे म्हणजेच रिब्स. यांना फरा असेही म्हणतात. आता बरगड्यांनाच काय म्हणतात? फरा असेही म्हणतात. याचा एकूण बारा जोड्या आहेत. आता बरगड्याच्या एकूण किती जोड्या आहेत तर बारा. हे रिकामी जागासुद्धा येऊ शकते, रिकामी जागासुद्धा येऊ शकते. बरगड्या एक बरगड्याच्या एकूण किती जोड्या आहेत तर बारा, लक्षात ठेवा. प्रत्येक बरगडीत मागील बाजूस पाठीच्या मणक्याला जोडलेली आहे. तर प्रत्येक बरगडी हे काय मागील बाजूस पाठीच्या मणक्याला जोडलेली आहे. नेक्स्ट आहे बरगड्याचे बारा बारा जोड्या. फासळ्यांच्या पहिल्या सात फासळ्यांच्या पहिल्या सात जोड्या पुढील बाजूस स्टर्नमला खुर्चीच्या सहाय्याने जोडलेल्या असतात. आता जे काही फासळ्या आहेत त्या हे पुढील बाजूस एक स्टर्नमला स्टर्नमला खुर्चीच्या सहाय्याने खुर्चीच्या सहाय्याने जोडलेल्या असतात. त्यांना खऱ्या फासळ्या म्हणजेच ट्रू रिब्स असे म्हणतात. ज्या खुर्चीच्या सहाय्याने पुढील बाजूस जोडलेले असतात त्यांना ट्रू रिब्स असे म्हणतात. आता फासळ्याची पहिली जोडी फासळ्याची पहिली जोडी आखूड असून आखूड असून तिच्यावर छातीच्या पोकळीत ये जा करणाऱ्या नर्वस रक्तवाहिन्या असतात. आता प जे काही रिब्स आहेत त्याची पहिली जोडीचा आकार कसा आहे, हा आखूड असून त्या रक्तवाहिन्यांना ये जा करतात. बरगड्याच्या राहिलेल्या पाच जोड्यापैकी आठ, नऊ आणि दहा क्रमांकाच्या जोड्या. आता बरगड्याच्या राहिलेल्या ज्या काही पाच जोड्या आहेत ते म्हणजेच आठ, नऊ आणि दहा या क्रमांकाच्या जोड्या अत्य अप्रत्यक्षपणे स्टर्नमला जोडलेल्या आहेत. आता हे कशा आहेत तर अ अप्रत्यक्षपणे त्या आठ, नऊ, दहा ह्या जोड्या अप्रत्यक्षपणे स्टर्नमला जोडलेल्या आहेत. या पाच जोड्यांना खोट्या किंवा फासळ्या फाल्स रिब्स असे म्हणतात. यांना खोट्या किंवा फाल्स रिब्स असेही म्हणतात. तसेच शेवटच्या ज्या ज्या दोन जोड्यांना तरंगत्या फासळ्या असे म्हणतात. तसेच सर्वात शेवटच्या ज्या दोन जोड्या आहेत त्यांना तरंगत्या जोड्या असे म्हणतात.
नेक्स्ट आहे फासळण्याची खास वैशिष्ट्ये. आता फासळण्याचे काही जे काही वैशिष्ट्ये आहेत ते खालीलप्रमाणे पाहू. तर फासळीचा समावेश लांब व चपट्या हाडामध्ये होतो. आता फासळीचा समावेश कशामध्ये होते तर लांब व चपट्या हाडामध्ये त्याचा समावेश होतो. चंद्राकृती दोन टोकं मध्ये दांडा व तीन चपटी असल्यामुळे. आता चंद्राकृती आणि दोन टोक व मध्ये दांडा व त्या ती चपटी असल्यामुळे अशी चंद्राकृतीचा आकार आणि नेक्स्ट यामध्ये दांडा आणि चपटी असल्यामुळे तिला दोन पृष्ठभाग व दोन कडा आहेत. तर त्याला काय आहेत तर दोन पृष्ठभाग आणि दोन कडा आहेत. फासळीच्या दोन टोकापैकी एक टोक पाठीमागे थोराय थोरायसिस मणक्याला जोडलेले आहे. तर फासळीच्या दोन टोकापैकी एक पाठीचा पाठीच्या मागे थोरायसिस मणक्याला जोडलेले आहे. नेक्स्ट आणि दुसरं म्हणजेच त्यालाच व्हर्टिबल एंड्स असे म्हणतात. तर त्या जो भाग हा थोरायसिस पाठीच्या मणक्याला जोडलेले आहे त्याला व्हर्टिबल एंड्स असे म्हणतात. नेक्स्ट आहे हे टोक. आता व्हर्टिबल एंड्स हे काय करते तर हे टोक गोलसर असते. ही टोक टोक कसं आहे तर गोलसर आहे, यालाच हेड ऑफ रिब्स असे म्हणतात. त्याच टोकाला हेड ऑफ रिब्स असे म्हणतात. त्याचा अधोबाजूस असलेल्या नियमोळक सॉरी नियमोडत्या जोडलेल्या असतात. त्यांनाच आजूबाजूला काय आहेत तर नियमोडत्या जोडलेल्या असतात, त्याला स्टर्नम एंड्स हे म्हणतात. तर ज्या ठिकाणी ज्या निमोडत्या म्हणजे संपत संपत आलेले असे जे काही जोड आहेत त्याला स्टर्नम एंड्स असे म्हणतात. म्हणजे त्या ठिकाणी ते जोड्या संपतात. तर अशा प्रकारे स्टर्नम म्हणजेच उरोस्थीच काय ते आपण या ठिकाणी शिकलो, पूर्ण मराठीमध्ये एक्सप्लेन. तर याच्यानंतर आहे पाठीचा कणा, तो आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टर्नम तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओला भरपूर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये आणखी काही प्रो इम्प्रूव्हमेंट हवी असेल तर प्लीज नक्की सांगा. तरी भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.